नमस्कार शेतकऱ्यांना, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज 3400 3500 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता बाजार समिती पिंपळगाव बसवंत 7 ऑगस्ट 2024 रोजी पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 11,700 क्विंटलची झाली. बाजारभाव कमीत कमी 1700, जास्तीत जास्त 3300 आणि 3326 आणि सरासरी 3050 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती कळवण उन्हाळ्यासाठी आज आवक 7000 या ठिकाणी 7 ऑगस्ट 2024 रोजी 7250 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 3400, सरासरी 3425, सरासरी 2901. मनमाड या ठिकाणी उन्हाळ्यासाठी 1150 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 920, जास्तीत जास्त 3099, सरासरी 2900 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना भारती गोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आली आहे. बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीमुळे कालपासून कांदा आणि इतर निर्यात बंद झाली होती, परंतु रात्री उशिरा बांगलादेश बॉर्डर पुन्हा सुरू करण्यात आली असून कांदा निर्यात सुरळीत सुरू राहील, महाराष्ट्र कांदा संघटनेने या ठिकाणी दिलेली आहे बातमी. त्यानंतर बघू शकता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 125 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. 7 ऑगस्ट 2024 रोजी सुपर गोळा कांदा 3100 ते 3200, मोठा कांदा 2900 ते 3000, मोकळ कांदा 2700 ते 2800, मडियम कांदा 2500 ते 2600, गोल्टा कांदा 2300 ते 2400, गोल्टी कांदा 2000 ते 2200, चिंगळी कांदा 1600 ते 1800. श्रीशैल इरप्पा जावळे गाळा नंबर ही 79 सोलापूर या ठिकाणच्या आडत्याचा व्यापाराचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि या ठिकाणचे हे लाईव्ह अपडेट बाजारभाव संदर्भातील पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण लाईव्ह अपडेट आहे. 3425 रुपयापर्यंत सर्वाधिक दर कळवण बाजार समितीमध्ये आज रोजी गेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक तुम्ही केला असणार. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजारच्या अपडेट तुमच्या महाराष्ट्र.